ते नकोय आपल्याला. तुकोबाराय आदी करून सर्व संतांनी त्याला मागणी केलेलं नाहीये. धन, मुक्ती, मुक्ती सुद्धा मागितलेली नाहीये. कारण मुक्ती जर मिळाली तर तुकोबाराय म्हणतात आम्हाला भगवंताच्या स्वरूपात विलीन व्हावं लागतं. मग तिथं गेल्यावर भक्ती नाहीये, तिथं गेल्यावर चिंतन नाहीये, तिथं गेल्यावर नामस्मरण नाहीये. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की या ठिकाणी आम्हाला गर्भवास दे. तुका म्हणे गर्भवासी, आणि हा गर्भवास आम्ही सोसायला तयार आहोत. आणि की गर्भवासाचा विचार केला तर अतिशय घातक आहे, गर्भवास अतिशय भयानक आहे. आणि त्या गर्भवासात सुद्धा तुकोबाराय म्हणतात आम्हाला जन्माला घाल, की जेणेकरून तुझी भक्ती घडेल, जेणेकरून तुझं चिंतन घडेल, जेणेकरून तुझं नामस्मरण माझ्या मुखामध्ये येईल आणि खऱ्या स्वरूप सुखाचा आनंद मला मिळेल. आणि म्हणून तुकोबाराय मागणी मागतात. गुण गाईन आवडी.
हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, सर्व जोडी.